lalbaugcha raja म्हटलं की सर्वच भव्य दिव्य. त्यातच यंदा lalbaugcha raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं पन्नास फुटी उंचीचा भव्य मंडप उभारण्याची घोषणा केली. मात्र सामाजिक कार्यकर्ते कमलाकर शेनॉय यांनी सुरक्षेचा प्रश्न उपस्थित केलाय. मंडळाने मिळालेल्या परवानग्या जाहीर करण्याची त्यांची मागणी आहे. खरंच या परवानग्या मिळाल्या आहेत का? lalbaugcha raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं काय खबरदारी घेतली ते पाहूयात. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. मुंबईचा गणेशोत्सव आणि lalbaugcha raja जगभरात प्रसिद्ध. यंदा lalbaugcha raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपला ब्याण्णववा गणेशोत्सव साजरा करत आहे. त्यामुळे सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या कालावधीत होणाऱ्या या उत्सवासाठी मंडळानं पन्नास फुटी भव्य मंडप उभारण्याची योजना आखली. हा भव्य मंडप चार मजली इमारती एवढा उंच असेल आणि संपूर्ण वातानुकूलितही असेल. याशिवाय दहा दिवस चोवीस तास भंडारा आणि तीस लाख लाडूंचं वाटपही होणार आहे. गेल्या वर्षी लालबाग राजाला दहा लाखाहून अधिक गणेश भक्त आणि भाविकांनी भेट दिली होती. यंदाही लाखो भक्त येण्याची शक्यता आहे. मात्र या भव्य मंडप आणि गर्दीमुळे सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. सामाजिक कार्यकर्ते कमलाकर शेनॉय यांनी मंडळाकडे सर्व परवानग्या जाहीर करण्याची मागणी केली आहे. यामध्ये अग्निशमन दल, वाहतूक पोलीस, पर्यावरण विभाग आणि अन्न व औषध प्रशासन यांच्याकडून मिळालेल्या परवानग्यांचा समावेश आहे. कमलाकर शेनॉय यांनी एक्सपोस्टद्वारे ही मागणी केली आहे. पन्नास फुटी मंडप, वातानुकूलन यंत्रणा, चोवीस तास भंडारा आणि तीस लाख लाडूंचं वाटप यामुळे वाहतूक, पर्यावरण आणि सुरक्षेवर परिणाम होऊ शकतो. यासाठी मंडळानं सर्व परवानग्या जाहीर कराव्यात आणि भक्तांच्या सुरक्षेची खात्री द्यावी अशी त्यांची मागणी आहे. लाखो भक्त लालबागच्या राजाच्या दर्शनाला येणार आहेत. इतक्या मोठ्या मंडपामुळे चेंगराचेंगरीचा धोका निर्माण होऊ शकतो असं शेनॉय यांचं म्हणणं आहे. यंदा या भव्य मंडप आणि सजावटीसाठी रिलायन्स इंडस्ट्रीजचे अनंत अंबानी प्रायोजक आहेत. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या या उत्सवामुळे पर्यावरणावर होणारा परिणाम हा चिंतेचा विषय आहे. प्रकाश योजना, ध्वनी प्रदूषण आणि गर्दीमुळे पर्यावरण विभागाची परवानगी ही तितकीच महत्त्वाची आहे. मुंबई पोलिसांनी गणेशोत्सवासाठी व्यापक सुरक्षा व्यवस्था केली आहे. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही हजारो पोलीस कर्मचारी, सीसीटीव्ही कॅमेरे आणि विशेष पथकं तैनात केली जाणार आहेत. मात्र शेनॉय यांच्या मते या सर्व परवानग्या आणि सुरक्षा उपाययोजनांची माहिती भक्तांना उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. लालबागच्या राजा मंडळाने यंदा भव्यतेचा नवा उच्चांक गाठण्याची तयारी केली आहे. मात्र या भव्यतेसोबतच त्यांच्या सुरक्षेची आणि पर्यावरणाच्या संरक्षणाची जबाबदारी ही मंडळावर आहे. त्यामुळे मंडळानं सर्व परवानग्या जाहीर करून आणि पारदर्शकता ठेवून गणेश भक्तांना विश्वास देणंही महत्त्वाचं आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रश्न उपस्थित केलाच आहे. आता lalbaugcha raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ काय भूमिका घेतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.